जातीय वादाची ठिणगी, संग्राम जगताप व सागर बेग यांची तातडीची एंट्री. जबर मारहाणीने पेटलं श्रीरामपूर, नेत्यांची तातडीची एंट्री. श्रीरामपूरच्या शिवाजी रोडवर काल संध्याकाळी 6 वाजता घडलेली घटना शहरभरात चर्चेचा विषय ठरली आहे. रुद्र जगधने आणि साई साळवे या अल्पवयीन मुलांवर 2-3 जणांनी अचानक हल्ला करून मारहाण केली. गंभीर जखमी अवस्थेत दोघांना खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. या घटनेमुळे परिसरात तणाव वाढला असून हल्ल्याच्या मागे जातीय वाद असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. लोकांमध्ये प्रचंड असंतोष दिसत आहे. दरम्यान आमदार संग्राम जगताप आणि सागर बेग यांनी तातडीने दवाखान्यात धाव घेतली. त्यांनी जखमींची विचारपूस करून उपचाराची संपूर्ण जबाबदारी घेतल्याचं स्पष्ट केलं. दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीमुळे राजकीय वातावरणही चांगलंच तापलं आहे. आता या घटनेवरून शहरातील राजकीय आणि जातीय समीकरणं ढवळून निघण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पुढे काय घडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.